अगं आम्ही गावल्याच्या पोरी.
अगं कशाला हाक मारताय?
अगं आम्हाला जायचंय मथुरे बाजारी.
अगं मग जावं की.
अगं पण आम्हाला रस्त्याची मुळीच माहिती नाही.
आता का बाया, अगं माहिती नाही तुम्हाला रस्त्याची, मालक कशाला?
अगं आम्हाला वाटलं साऱ्या सगळ्यांना माहिती असेल.
हो ठीक आहे, मग लवकर काम आटपते आणि चटकन येते. हा हा.
ठीक आहे.
का ग पोरीनो हाक मारता मावशीला, का ग पोरीनो हाक मारता मावशीला, जरा थांबा ग झोपवते माझ्या सोनूला, जरा थांबा ग झोपवते माझ्या सोनूला. का ग पोरीनो हाक मारता मावशीला, का ग पोरीनो हाक मारता मावशीला, झोपवते माझ्या सोनूला, जरा थांबा ग झोपवते माझ्या सोनूला. का ग पोरीनो हाक मारता मावशीला, का ग पोरीनो हाक मारता मावशीला, झोपवते माझ्या सोनूला, जरा थांबा ग झोपवते माझ्या सोनूला. झोपून होते मी खाटेवर बाई, रात्रभर झोप मला मिळत नाही, रात्रभर झोप मला मिळत नाही, रात्रभर झोप मला मिळत नाही. नवरा ग माझा दारुड भारी, रात्रभर माझी माझी करतो पिटाई, रात्रभर माझी माझी करतो पिटाई, रात्रभर माझी माझी करतो पिटाई. जरा थांबा ग झोपवते माझ्या बाबुलूला, जरा थांबा ग झोपवते माझ्या बाबलूला, जरा थांबा ग येते मी बाजाराला, जरा थांबा ग येते मी बाजाराला. कागा पोरीनो हाक मारता मावशीला, कागा पोरीनो हाक मारता मावशीला, जरा थांबा ग झोपवते माझ्या सोनूला, जरा थांबा ग झोपवते माझ्या सोनूला. काग पोरीनो हाक मारता मावशीला, काग पोरीनो हाक मारता मावशीला, जरा थांबा.
झोपवते माझ्या सोनूला जरा थांबा ग, झोपवते माझ्या सोनूला. कागा पोरींनो हाक मारता मावशीला, कागा पोरींनो हाक मारता मावशीला, जरा थांबा ग, झोपवते माझ्या सोनूला, जरा थांबा ग, झोपवते माझ्या सोनूला.
कुठे गेलो कुठे बापियानो? ओ बापियानू, म्हणजे तुम्ही ना बापिया माझे एवढाच असा आहे, दिसला ना तुम्हाला? हा दमलं ना वय? हा तयार गेले. अरे आता मला रिक्षात घेऊन आले. काय झालं?
अगं मावशी, रिक्षातून घेऊन तरी आलीस, आम्हाला तरी दाखवाय आणलंस.
अगं झाला काय माहितीये काय, माझा बापी आहे ना तर एवढासाच आहे. मिस आता भरपूर या बाजारात फिरू, माणसं असतात भरपूर ना, कुठे हरवला मग? आणि त्याला काळोखात फिरवण्यासारखं नाही, दिसतच नाही.
का ग मावशी?
एवढा झाला माझा बापिया, पण लय गुन्ह्याचा आहे.
मग तुला तरी कसा दिसला?
मी त्याच्या ढोपराला बल्ब लावलाय, ते रात्री चिकचिकतात, मग मी असा धरी धरी बल्ब दिसलं दोन्हीला की हाच माझा नवरा आहे असं. पण त्या बापल्याला करायला नको अगं रेशन चालवतो, सगळा रेशन रिक्षात भरतो आणि मला वर टपावर बसवतो.
काय
हा माझी हालत काय बघ. आता गेला काय बापियानो?
गेले वाटत.
का हो,
काय
काय म्हणते?
त्याला कोणी भाड्या म्हणतो? कोण तो भाड्या?
काय तुम्हाला काय होत?
अरे भाड्या म्हणतोस काय त्याला?
अगं मावशे,
भाड्या आला काय? मला भाड्या म्हणतो, भाड्या काय ते म्हणू कसं? हा बोल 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 बोल. काय
तुम्हाला काय होत म्हणावं लागतं?
हा
काय होत म्हणावं लागतं?
कोणाला?
अहो माझी बायको ना.
कोणाची?
अरे तुम्ही माझी बायको ना,
मी माझ्या बापियाची बायको ना.
मग तुझा बापिया.
मग तू कोण? मला कोण पण येतो तुझं बापिया? मला हा कधी बोलले बापियाला? बापिया बापियाने कधी बोलले आपिया असा नको कोणतरी.
काय म्हणालीस?
काय नाही काय नाही. आतमध्ये म्हणते.
अगं तू माझी बायको ना.
हा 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 बोल बोल. काय मग काय काय झालं?
अगं तुझ्यासाठी बक्षीस आलेला आहे
माझ्याचं बक्षीस झालंय
योगेश पाटल.
योगेश माटल
हा, यांनी तुला 100 रुपये दिलेत. आणि तो म्हणतोय की माझं नाव घ्यायचं आहे असं म्हणतोय.
असं म्हणतोय. कसं आहे, त्याला तर नीट उभं राहून नाव घ्यायला पाहिजे. काय होतं त्याला वाटतं मी असं असं वाटलं ना तर वाटतं मावशीच घेऊन आले आहे. तो असं डोलतो तुला सांगितलं नाही म्हणून त्याच्या पुढे नाव घेते. हा कोण म्हणलास तो?
हॅलो.
योगेश माटल.
योगेश माटल, चौका सांगायचं फाटेल.
काय म्हणालीस?
अरे बाबा, मोठ्याने बोल नकोस, माईकचा तर स्पीकर फाटेल.
असं काय ते बोल.
काय पण ऐकतोस काय? हा.
मी दुसरं ऐकलं.
तू काय पण, तू शांत राहा. आता नाव घ्यायचं ना?
हा, योगेश माटल.
योगेश माटल.
आठवत नाही आहे?
अरे आठवत नाही का? मला सगळं आठवतं, तुझं पण आठवतं, सांगू? हा. आंब्यात आंबा, हापूस आंबा एवढा मोठा नाही बाबा आता.
हा.
आता बिटक्या सगळ्या. पहिला जमाना होता ना चट्टी सबल, नाही ना, सगळ्या बिटक्या एवढ्या एवढ्या एवढ्या. त्याचा खत पण कमी केले ना म्हणून. आंब्यात आंबा, हापूस आंबा. आणि काय नाव कसं म्हणतो तू?
योगेश माटल.
आणि योगेश रावांना आवडतो 7:45 नंतर गावठीचा खंबा.
वा मावशी वा.
चला चला जाऊया, चला बाजारात जाऊया, चला.
मावशी, सुरेश बलेकर, वरचीवाडी.
वरचीवाडी.
हा, सुरेश बलेकर.
साधारण ओळखीचे वाटतं काय?
हा, त्यांचं पण नाव घ्यायचं तुझ्यासाठी 100 रुपये दिले.
हा. असं म्हणतोस?
हा.
सरकारच्या बागेत.
कोणाच्या?
सरकार, सरकार रे.
सरकार, आपलं सरकार.
बाग असेल बाग, त्या सरकारच्या बागेत हिरवा हिरवा गवत आणि सुरेश रावांच्या बायकोची मीच होणार सवत.
हा. वा वा. त्यानंतर सूर्यकांत मांडवकर, तुला 100 रुपयाचे पारितोषिक आलंय, त्यांचं पण नाव घ्यायचंय. सूर्यकांत मांडवकर.
त्यांचा मग म्हणतेस?
हा, त्यांचं पण घे.
घेणार ना.
नाव नाव.
घेणार घेणार, नावच घेणार. असं काय म्हणतोस तू? घरातल्या टेबलावर ठेवला तर.